नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र डव्हा येथे. आज आपण श्री नाथ नंगे महाराज समाधी मंदिराचे दर्शन घेणार आहोत. इथे जे इतर मंदिर आहेत त्यांचे सगळ्यांचे आपण दर्शन घेणार आहोत. परमपूज्य विश्वनाथ बाबांचे सुद्धा आपण दर्शन घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मालेगावपासून ऑलमोस्ट 12 किलोमीटर अंतरावर आम्ही येऊन पोहोचलो असणार. हा डव्हा फाटा आहे आणि इथनं मी जाणार आहे श्री नाथ नंगे महाराज संस्थान अर्थात विश्व मंदिरकडे, श्री क्षेत्र डव्हा. इथे अगदी सुंदर असं भव्य असं प्रवेशद्वार आहे, ज्याला डव्हा फाटा म्हणतात. आणि इथनं काही अंतरावर आता डव्हा गाव आहे आणि मग तिथे आहे श्री नाथ नंगे महाराज संस्थान. डव्हा फाटापासून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर आम्ही आत आलो आणि येऊन पोहोचलो श्री नाथ नंगे महाराज संस्थान इथे. हे आहे डव्हा येथील श्री नाथ नंगे महाराज संस्थान. इथनं हे देवालय चालू होतं. तर आपण इथे पूजेचं साहित्य घेऊया आणि मग श्री नाथ नंगे महाराजांचे दर्शन घेऊयात. इथनं मी पूजेचं साहित्य घेतो आणि आता इथनं आपण पूजेचं साहित्य घेतलं आहे. आता आपण मुख्य मंदिरात जाऊयात. इथनं हे मंदिर सुरू होतं. या मुख्य मंदिराच्या आवारामध्येच इतर अनेक मंदिर आहेत, जसं हे प्रथम क्रमांकाचं मंदिर आहे परमपूज्य विश्वनाथ बाबा समाधी मंदिर. अगदी सुंदर असा कळस दिसतो. तर श्री नाथ नंगे महाराज संस्थानात आल्या आल्या तुम्हाला इकडे दिसणार हे आहे परमपूज्य श्री विश्वनाथ बाबा अर्थात विश्वनाथ महाराज समाधी मंदिर. तर त्यांचं आपण दर्शन घेऊया. इथे आधी ना पादुका आहेत, पण त्याच्यावरनं फुलं वाहूया. तर आपण श्री विश्वनाथ महाराज यांचं समाधी मंदिराचे दर्शन घ्या. हे समाधी स्थान आहे आणि इथे अगदी सुंदर श्री विश्वनाथ महाराज यांचं समाधी रूप आहे. हे नमस्कार करा. त्यांचा फोटोही लावला आहे वर.
बघा, नमस्कार करा. खूप सुंदर पूजा झाली आहे. मुकुट किती सुंदर आहे त्यांचं आणि हे खूप सुंदर असं स्वरूप आहे, ते मखरात विराजमान आहे. श्री विश्वनाथ महाराज, परमपूज्य श्री विश्वनाथ महाराज. श्री विश्वनाथ महाराज किंवा श्री विश्वनाथ बाबा हे श्रीनाथ नंगे महाराजांचे शिष्य होते. नमस्कार करा. सो हे जे विश्वनाथ बाबा समाधी मंदिर आहे तिथे अनेक जुने फोटोसुद्धा लावले आहेत. त्यात हे बघा, इकडे अगदी सुंदर असा फोटो आहे, हा याच देवालयाचा आहे. त्याचबरोबर या भागातही श्री नाथ नंगे महाराजांचा एक फोटो तुम्हाला दिसेल. इथे तसे बरेच असे फोटो आहे. त्यावर लिहिलं आहे, ऐसा तो श्रीरंग मुरारी सप्तसागरी स्नान करी स्नान संध्या गुप्त अंतरी क्रमनित्याचा. आणि मंदिर बांधकामाचाही एक खूप सुंदर फोटो आहे, त्यावर कळस चढवला जातो आहे. इथे बरेच असे फोटो आहे. झालं तुमचं दर्शन? अच्छा, मी आता हे पहिल्याच क्रमांकाचं देवालय आहे मग.
मंदिर असतं त्याला आमचं बाकी राहिलं दोन चार मंदिर.
अच्छा, इथे पण हा पण एक खूप सुंदर फोटो आहे.
या तुम्ही 4-5 जण आले.
हो, तर असे बरेच असे फोटो आहेत जे तुम्ही इकडे आलात ना की तुम्ही दर्शन घेऊ शकता. तुम्ही असंच फोटो पाहतो आहे. बघा, लिहिलं आहे, काटेपूर्णा तिराशे ज्ञान मिळाले दासासी, ओवी रची गुरुपदाशी दासोभा. नमस्कार करा. इथे एक छोटंसं अगदी सुंदरसं मंदिर स्वरूप केलं आहे. लिहिलं आहे परमपूज्य मायाबाई डवा संस्थान, जिल्हा washim, त्यांनाही प्रणाम करा. आणि ना तुम्ही इथे आलात तर बरेचसे फोटो पाहू शकता. विठ्ठल, इथे रखमाई मातेचा एक फोटो आहे. आणि ना वर, याच्या अगदी वर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक फोटो आहे. लिहिला आहे, संत स्वरूप रंगली वाणी, आनंद किती हरिभजनी, मुखी ज्ञान सर्व पुराणी, जकी उपदेश. तेही इकडे येऊन गेले आहे. त्यावर लिहिलं आहे, तू नाथांचा नाथ, तू नाथांचा आहे अवतार, नाथांमध्ये आदिनाथ थोर, नवनाथ अवनीवर मच्छिंद्र डव्हे गावी. यस, या गावाला मच्छिंद्रनाथांचं स्थान असे सुद्धा म्हटले जाते.
नामाचा होता गजर दुमदुमले डव्हे नगर, काटेपूर्णा पवित्र क्षेत्र मेळा संतांचा. चला आता आपण निघूया आणि मुख्य देवस्थानाकडे जाऊयात. श्री विश्वनाथ बाबांच्या समाधी मंदिराकडून आता आपण जाऊया विश्व मंदिरी, अर्थात इथलं मुख्य मंदिर, अर्थात श्री नाथनंगे महाराज यांचं समाधी मंदिर. या समाधी मंदिराला विश्व मंदिर असे म्हणून संबोधले जाते. तर ही जी इमारत आहे हे अगदी सुंदर असं श्री नाथनंगे महाराजांचं समाधी मंदिर आहे आणि हे अगदी संपूर्ण पाषाणातील आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया आणि श्री नाथनंगे महाराजांचे दर्शन घेऊया, समाधी मंदिराचे दर्शन घेऊया. इथनं आहे प्रवेशद्वार. या मंदिराच्या खालच्या भागामध्ये बारव सुद्धा आहे, पुरातन अशी बारव. आणि हे जे बांधकाम आहे हे पुरातन असं बांधकाम आहे. इथे तुम्हाला जे दिसत आहेत ते अगदी भले मोठे चार खांब आहेत. सभामंडप मोस्टली पुराण काळातले हेमाडपंथी मंदिराचे तुम्ही जे पाहता तेही असेच असतात, चार खांबी सभामंडप. हा याचा एक छोटा कळस आहे. आणि मग इथनं समोर गेलात की तिकडे आहे श्री नाथनंगे महाराज यांचं समाधीस्थान. चला तर जाऊया आत आणि श्री नाथनंगे महाराज समाधीस्थानाचे दर्शन घेऊया. इथे वर सतत तुम्हाला ते स्क्रॉलिंग होईल ते दिसेल तुम्हाला स्क्रीनवर. एक भली मोठी घंटा आहे इकडे. इकडे हनुमंतराया आहेत जे समाधी मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या वर आहे, त्यांनाही प्रणाम करा. आणि हा आहे समाधी मंदिराचा दरवाजा जो पाषाणातील आहे. वर हे लाकडी पद्धतीचा हा दरवाजा आहे आणि आत तुम्ही जाणार तर मग इकडे आहे श्री नाथनंगे महाराज यांचं समाधी स्थान. नमस्कार करा. चला तर डव्हा नगरीचे आराध्य दैवत श्री मच्छिंद्रनाथांचे अवतार स्वरूप श्री नाथनंगे महाराज यांचे आपण दर्शन घेऊया. नमस्कार करा. अगदी सुंदर त्यांची प्रतिमा इथे समाधी मंदिरामध्ये विराजमान आहे आणि खूप सुंदर त्यांना सजवलं आहे. अगदी सुंदर असे मखरात ते विराजमान आहे. तो फुलांचा सुगंध खूप सुंदर असा दरवळतो आहे. पादुका सुद्धा आहे. नमस्कार करा. या मंदिराला विश्व मंदिर असे म्हणून संबोधतात आणि इथे रथसप्तमीला डव्ह्याला खूप मोठी यात्रा असते आणि नुसतं washim जिल्ह्यातील नाही तर आसपासच्या जिल्ह्यातील अनेक भाविक भक्त इथे डव्हा नगरीत रथसप्तमीला दाखल होतात. पुन्हा एकदा नमस्कार करा.
दर्शन घ्या. जय श्री नाथ नंगे महाराज. चला आता आपण बाहेर जाऊयात. श्री नाथ नंगे महाराजांचं समाधी मंदिराचं आपण दर्शन घेतलं आहे. आपण एक प्रदक्षिणा घालूया.
ते कॅमेरा.
हे समाधी मंदिर आहे. या भागामध्ये दत्तात्रय मंदिर सुद्धा आहे, दत्तदेवांचं मंदिर. तिकडेही जाऊयात आपण. याला असे कोनाडे केले आहेत, देवकोष्टकेत असावेत ते प्रतिमांसाठीचे. आणि इथे श्री शनी महाराज आहेत, त्यांना प्रणाम करा. नाथनंगे महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये हे शनी महाराजांचं स्थान आहे. त्याच्या वरच्या भागात जाऊया जिकडे आणखी मंदिर आहे आणि इथनच रस्ता आहे. <laughs> हा या मंदिराचा वरचा भाग आहे. थोडं रंगरंगोटीचं काम इकडे चालू आहे, त्यामुळे तुम्हाला सगळीकडे असे रंग दिसतील. इकडे दत्तदेवांचं मंदिर आहे, वर एक तारीख आहे, श्री गणपती आहे आणि मग आत आहे श्री दत्तदेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दर्शन घ्या दत्तदेवांचे. इथे त्यांच्या पादुका सुद्धा आहेत. बघा देवालयाला मी म्हणेल ग्राउंड फ्लोअर आहे, अगदी खालचा मजला, त्यात अगदी सुंदर असं समाधीस्थान आहे. त्याच्या वरच्या मजल्यात दत्तदेव विराजमान आहेत आणि अगदी वर सुद्धा तुम्हाला जाता येतं, तिकडे महादेव आहेत. आता आपण दत्तदेवांचं दर्शन घेतलं, त्याच्या अगदी समोर इथे श्री गणाजी आहेत, गणपती मंदिर, हा त्याचा कळस आहे. आणि इथे भरपूर असे छोटे छोटे मंदिरं आहेत वेगवेगळे. इथे आहेत श्री गणेश, हे बघा, नमस्कार करा त्यांना. रथसप्तमीला श्री नाथ नंगे महाराज यांचा खूप मोठा असा उत्सव इकडे होतो आणि तेव्हा अनेक भाविक भक्त इकडे दर्शनासाठी येतात. तर मंदिराला रंगरंगोटीचं काम चालू आहे आणि या भागातनं तुम्ही खाली जाणार तर 12 ज्योतिर्लिंग दर्शन होतं, 12 ज्योतिर्लिंग मंदिर. इथे पुराण काळामध्ये खालच्या भागामध्ये ना खूप मोठे बारव सुद्धा आहे. आता आपण वरच्या भागात जे मंदिर आहे महादेवांचं त्यांचं दर्शन घेऊया. तर आपण श्री गणरायांचं दर्शन घेतलं. इथे हे नंदी मंदिर आहे आणि वरच्या भागामध्ये महादेव आहेत. तर इकडे नंदीदेव आहेत आणि इथे जाणार आपण तर या भागामध्ये आहेत भगवान महादेव. या अशा खूप उंच उंच अशा पायऱ्या आहेत.
इकडे आत महादेव आहे आणि त्यांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे.
तर
श्री नाथ नंगे महाराज समाधी मंदिराच्या सगळ्यात वरच्या भागात भगवान महादेव विराजमान आहेत. त्यांच्या जटांमधून गंगा तुम्हाला दिसेल आणि अगदी सुंदर असं स्वरूप आहे. महादेवांची ही प्रतिमा आहे खरं तर इकडे आणि खूप सुंदर त्यांचं रूप आहे. दर्शन घ्या. ते पादुका सुद्धा आहेत. माझ्यासोबत आहे माझा मित्र सेड. सेड, मला सांग की एकतर तू डवाचाच आहे, है ना, बरोबर? तर इथे जो यात्रा उत्सव होतो रथसप्तमीला जो असतो तो किती दिवसांचा असतो नेमका?
हां. म्हणजे सरासरी जर बघितलं तर इथं 8 दिवसाची यात्रा असते आणि अगोदरचे जे 8 दिवस असतात तर इथं जसे कार्यक्रम होत असतात, जसं जर बघितलं तर पारायण किंवा हरिभजन, कीर्तन असे
हम्म. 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 हम्म.
7 दिवस कार्यक्रम राहते.
काही.
7 दिवसांचा कार्यक्रम. ओके.
हां, तर 7 दिवसाचं जसं समजलं की सप्ताह असतो, तर त्या सप्ताहामध्ये हा म्हणजे इथं कार्यक्रम होत असतात आणि इथं म्हणजे खूप मोठी यात्रा भरते.
हम्म. हम्म. पंचक्रोशीतले लोक येतात है ना?
हां, खूप दूर दूरचे लोक येतात.
तू लहानपणापासूनच पाहिलं असणार नाही?
हां, लहानपणापासून बघितलेले.
<laughs>
काही लोक तर असे आहेत की जसं समजा की नागपूरहून येतात.
हा, अच्छा, फार लांबून.
नागपूर का मुंबईपासून
नागपूर, मुंबईहून खूप दूर लोक येतात.
हम्म.
त्या रथसप्तमीच्या यात्रेला.
अच्छा.
हम्म.
<laughs> काका, तुम्ही कुठले आहात?
माय गाव आहे मुंगसजबाव धामणगावपाशी.
ओ, धामणगाव देव.
देव त्याच्या साईडला आहे 2 किलोमीटरावर.
हा.
तर मी वर्षात 17 ते 18 वेळ येतो इथं.
अच्छा. आणि कसं वाटतं दर्शन घेऊन?
दर्शन म्हणजे एकदम चांगलं.
चांगलं.
हो.
Thank you very much sir. Thank you. माझ्यासोबत आई आहेत ज्या पार्वताबाई वानखडे आहेत आणि त्या विश्वनाथ बाबांच्याच परिवारातनं येतात, है ना मावशी?
हो
तर मला सांगा ना थोडं विश्वनाथ बाबांबद्दल तुम्हाला काय माहिती आहे विश्वनाथ महाराजांबद्दल? तुम्ही त्यांच्याच परिवारातले आहात तर सांगा ना.
हो, त्याच्याच परिवारातला आम्ही काय आमच्या देखता समज आमचे आईबाबा देखता झालते समज आम्ही बच्चे लहान लहान होतो तेव्हा समज असे एवढुले एवढुले छोटे होते आम्ही, म्हणजे ते देव झालते तेव्हा.
हां. अच्छा, छोटे होता तुम्ही खूप. हां. हां.
पण जसं आम्ही त्याचे वचनं पाळले, आमचे वचनं त्याने घ्यायले तर
हां. हां. आणि विश्वनाथ बाबा इथल्या, विश्वनाथ महाराज इथलेच आहेत?
त्याचे इथलेच हे तर इंगळे आडनाव होते.
अच्छा. आणि मग
सासरवाडी तांदळे, शेवळी तांदळे.
अच्छा. आणि मग ते कसे दैवत्वापर्यंत कसे पोहोचले, काय सांगाल?
ते जीत समाज घेतली त्याने.
अच्छा, समाधी घेतली इकडे.
हा, जीत समाज ते आम्हाला बोलवलं समज, या बा आम्ही आता जीत समाज घ्यायलो, त्याने जीत समाज घेतली, मरण नाही पावलं.
हां. हं. आणि त्यांचे तर भरपूर असे वेगवेगळ्या गोष्टी.
आणि ती आई आई जी आहे ना ती मागून वारल्या 4-5 वर्षानं.
हां. अच्छा, त्यांचं पण स्थान आहे तिकडे, है ना?
हाय ती पहिली.
तर त्यांचे जे बरेच अनुभव लोकांना आले असतील ना वेगवेगळे?
तर आता आता एक मुलगी होती फक्त त्याला.
अच्छा. आणि तुम्ही त्यांना पाहिलं आहे?
हो, पाहिलं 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 त्यानं आम्हाला ते कपडे घेतले समज, नाथवायांग होते तर आलो आम्ही तर पाहिलं आम्ही त्याला असे मरा काय दिवस, पण जसं समज आमचे लग्न होस तर होते.
<chuckles> हां. हां. हां, हां.
ठीक आहे, thank you very much. तर या भागात अनेक मंदिरं आहेत, आपण त्यांचंही दर्शन घेऊया.
माहितीसाठी.
हे बघा, इथनं किती सुंदर सुंदर असे कळस दिसतात. या भागात परमपूज्य विश्वनाथ महाराजांचे तिथे लिहिलं आहे बघा, परमपूज्य विश्वनाथ महाराज विरचित श्री विश्वजित ग्रंथाचे पारायण. परमपूज्य विश्वनाथ महाराजांनी विश्वजीत नावाचा एक सुंदरसा ग्रंथसुद्धा लिहिला आहे, त्याच्या पारायणासाठीचे तिथे दाखवलं आहे. एक रथ आहे, तो रथोत्सवामध्ये वापरत, पालखी उत्सवात वापरत असावा. आणि इकडे अगदी सुंदर असे तुम्हाला कळस दिसतात मंदिराचे. आता आपण खाली जाऊयात, इतरही मंदिरं पाहूयात. तर या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण इथे असलेल्या दुर्मिळ श्री ब्रह्मदेवांचं मंदिर पाहूया. सोबतच आपण या देवस्थानाचा इतिहास सुद्धा जाणून घेऊया. त्याचबरोबर इथे जे वेगवेगळे मंदिर आहेत त्यांचे सुद्धा दर्शन करूया. हे सगळं होणार आहे पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Shri Nath Nange Maharaj.